नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तरुणांसाठी खुशखबर आहे, महिन्याला मिळणार पाच हजार रुपये, केंद्र सरकारने केली मोठी घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता तरुणांसाठी ही खुशखबर काय आहे व महिन्याला कशा पद्धतीने पाच हजार रुपये मिळतात, केंद्र सरकारने कशा पद्धतीने ही मोठी घोषणा केलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, तरुणांसाठी खुशखबर, महिन्याला मिळणार पाच हजार रुपये, केंद्र सरकारने केली मोठी घोषणा. पहा संपूर्ण अपडेट काय आहे. केंद्र सरकारने तरुणांसाठी नवीन योजना सुरू केली आहे. यामुळे तरुणांना नोकऱ्या मिळवण्यासाठी मदत मिळणार आहे. तरुणांना दरमहा पाच हजार रुपयापर्यंत मदत दिली जाणार आहे. ही एक नवीन योजना आहे. यासाठी लवकरच लवकरच मार्गदर्शक तत्त्वे जारी केली जातील. याशिवाय सरकारी तरुणांसाठी या योजनेअंतर्गत नवीन पोर्टलही विकसित करण्यात येणार आहे. बघा, इंटर्नशिप योजना दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात प्रस्तावित करण्यात आली होती. ती सुरू करण्याची तयारी जोरात सुरू आहे. केंद्र सरकारचे कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय लवकरच लवकरच केंद्र सरकारची इंटर्नशिप योजना सुरू करण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी करणार आहे. ही योजना वेगळ्या आठवड्यात केव्हाही केव्हाही सुरू केली जाऊ शकते. याशिवाय एक समर्पित इंटर्नशिप पोर्टल देखील सुरू केले जाईल. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तरुणांना तरुणांना काही निकषाचे पालन करावे लागेल. या निकषाशिवाय या योजनेचा लाभ मिळणे कठीण आहे. या योजनेअंतर्गत इंटर्नचे वय एकवीस ते चोवीस वर्षाच्या दरम्यान असावे. तसेच त्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. सध्या औपचारिक पदवी अभ्यासक्रम किंवा नोकरी करणारे उमेदवार या इंटर्नशिप योजनेचा भाग बनू शकणार नाहीत. हे उमेदवार ऑनलाईन अभ्यासक्रम किंवा व्यावसायिक प्रशिक्षणास प्रशिक्षणात सहभागी होऊ शकतात. बघा, फायदा काय होणार आहे हाही महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा आहे. कॉर्पोरेट जगताच्या गरजेनुसार कौशल्य विकासाद्वारे युवकांना नोकऱ्या आणि रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी हा कार्यक्रम उपयुक्त ठरेल. या अंतर्गत अनेक मोठ्या कंपन्यांनी स्वारस्य दाखवले आहे. कंपन्या तरुणांना प्रशिक्षण देऊन तयार करतील आणि त्यानंतर त्यांना या योजनेअंतर्गत नोकरी मिळण्यास मदत होईल. बघा, प्रत्येक इंटर्नला स्टायपेंड दिला जाईल आणि या योजनेअंतर्गत तरुणांना दरमहा पाच हजार रुपये मिळणार आहेत. यासाठी कंपन्यांच्या सी एस आर फंडातून पाचशे रुपये तर सरकारकडून चार हजार पाचशे रुपये दिले जातील. याशिवाय सरकार प्रत्येक इंटर्नला सहा हजार रुपये एकर कमी एकर कमी पेमेंट देखील करण्यात येणार आहे. बघा, या इंटर्नशिप योजनेअंतर्गत प्रशिक्षणाचा आर्थिक खर्च कंपन्या उचलतील, पण तेथील राहण्याचा आणि खाण्याचा खर्च तरुणांना करावा लागणार असून तो सरकारकडून मिळणाऱ्या मदतीतून भागवला जाऊ शकतो. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे कंपन्या आणि तरुणांमध्ये एक साखळी निर्माण करणे, जेणेकरून सहज नोकऱ्या मिळू शकतील आणि कंपन्यांना चांगले कौशल्य असलेले कर्मचारी मिळतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी तरुणांसाठी खुशखबर आहे, महिन्याला मिळणार पाच हजार रुपये, केंद्र सरकारने केलेली ही मोठी घोषणा काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.